श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निशंक हो, निर्भय हो मनारे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, हा तारक मंत्र आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. परंतु या तारक मंत्राचे आपल्या जीवनात कोणते फायदे होत असतात ते आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहूयात. पहिला फायदा, जो या मंत्राचा जप करतो तो सर्व प्रकारच्या चिंतांपासून मुक्त होतो आणि त्याच्या मनाचा भार हा हलका होत असतो. दुसरा, या मंत्राचा जप केल्याने सर्व प्रकारच्या समस्या या दूर होतात आणि काही दिवसातच त्याच्या जीवनात तुम्हाला बदल हे दिसायला लागत असतात. तिसरा फायदा, जो व्यक्ती श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप करतो त्याची अशक्य ही कामे ही शक्य होत असतात असे म्हणतात. आणि या मंत्राचा जो कोणी जाप करतो त्याच्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती जाऊन सकारात्मक ऊर्जेचे पदार्पण हे होत असते. चौथा फायदा, जर तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल, त्याचे निराकरण करायचे असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा दररोज भक्तिभावाने केला पाहिजे आणि त्याचा आपल्या जीवनात खूप खूप असा फायदा होत असतो. आणि पाचवा फायदा म्हणजे आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होत असतात. म्हणून सर्वांनी श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप हा दररोज केलाच पाहिजे. स्वामी आपल्या जीवनात खूप असे आनंदाचे क्षण आणि समस्यांचे निवारण आपल्यासाठी करत असतात. श्री स्वामी समर्थ.